हा पक्ष प्रवेश आणि सगळ्यांच्याच भाषणांकडे काही लोकांचे डोळे पण लागले गर्दी बघितल्यानंतर ही नवी मुंबई एकनाथ शिंदे साहेबांची होती एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि कोणी किती शाणपणा केला तरी ही नवी मुंबई एकनाथ शिंदे साहेबांचीच राहणार आहे हा सांगण्याला आम्हाला बऱ्याचशाने त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की आमच्या अंगावर आल्यानंतर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही पण काही लोकांना जाणीवपूर्वक शिंगावर यायची सवय नवी मुंबईमध्ये झालेली आहे सगळे चार पाच दिवसापूर्वी शीतलराई मला एका कामाच्या संदर्भामध्ये भेटायला आले भुल होत्या आणि मला त्यांनी सांगितलं की काही दबावामुळं आमच्या सीचे अधिकारी ज्याला खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे त्याला न्याय देत नाही शीतलराई आज साहेबांच्या साक्षीनं सांगतो की तो न्याय देऊन आज साहेबांच्या समोर मी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहे मेळाव्याला उपस्थित आहे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुसऱ्याच्या खात्यामध्ये हस्तक्षेप करत नाही पण दादागिरी करून आमच्या खात्यामध्ये जर हस्तक्षेप करणार असाल तर आम्ही सोडत देखील नाही हे सिद्धांनी मी दाखवून दिलेलं आहे मी तुमच्या करण्याची काहीच आवश्यकता नाही त्याच्यामुळं नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे साहेबांनी केलेल्या कामाची यादी माझ्याकडे मी पूर्ण वाचून दाखवणार नाही पण रस्ते होत असतात गटाराची कामं होत असतात पण या नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना जीवदान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय एकनाथ साहेबांनी केलेलं आहे त्याच्यामुळे माथाडी कामगार असतील सर्वसामान्य झोपड्यांमध्ये राहणारे भविष्यामध्ये येणाऱ्या स्कीममध्ये जाणारे लोक असतील त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आपल्या साहेबांनी केलं आणि म्हणूनच नवी मुंबईकरांचा फक्त आणि फक्त हा शिंदे साहेबांवरच विश्वास आहे दुसऱ्या कोणावरही विश्वास नाही त्या आज गर्दीनं सिद्ध झालेला आहे आणि त्याच्यामुळं सर्च कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर बघितल्यानंतर एक लक्षात येतं की सगळे व्यासपीठावर बसलेली मंडळी आणि समोर असलेले सगळे कार्यकर्ते हे नवी मुंबई महानगरपालिकेची वाट बघत बरोबर ना आणि वाट एवढ्यासाठीच बघत आहे की जे दाहक तुम्हाला त्रास देत आहे अशा लोकांची त्यांना वाट लावायची आहे सगळे तुम्ही फारच सहनशील तुम्ही कधी कधी आपल्या कार्यकर्त्यांना मोकळं सोडलं पाहिजे कधी कधी प्रवक्त्यांपेक्षा आपल्या शाखा प्रमुखांना का कारण काही मंडळींवर बोलण्याची प्रवक्त्यांची देखील इच्छा नसते त्याला शाखा प्रमुखांनी बोललं पाहिजे असं माझं मत आहे कारण एकाच घरामध्ये दहा दहा पंधरा पंधरा पक्ष करायचे आणि त्यांनी तुम्हाला सल्ले द्यायचे जी मगाशी तुम्ही सांगितलं की साहेबांच्या उठावामुळे लाभार्थी अनेक आहेत त्यातले हे देखील लाभार्थी आहेत हे कधी विसरू आणि म्हणून काही लोक मंत्री झाल्यानंतर ठीक आहे ते त्यांच्या पक्षामुळे झाली असतील पण जो उल्लेख अंकुशनं या ठिकाणी केला की साहेबांनी जर उठाव केला नसता आणि मगाशी तुमचा आडनाव कदम घेताना तुमच्यामध्ये दम आहे समजा त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही पण खऱ्या अर्थामध्ये खऱ्या अर्थानं सगळ्यात राजकीय दम असलेला नेता जर कोण असेल तर एकनाथ शिंदेसाहेब आहेत तीन वर्षापूर्वी आणि तीन वर्षापूर्वी साहेब तीन वर्षापूर्वी जर तुम्ही धाडस केलं नसतं तुम्ही आम्हाला सोबत घेऊन गेला नसता आम्हाला जर तुम्ही मंत्री केलं आम्हाला सगळं तुम्ही दिलं पण मगून मग त्याचा मी उल्लेख केला की के तुम्ही फारच सहनशीलता आहे पण मला असं की कधी कधी साहेबांकडे बघितल्यानंतर या सहनशीलतेचा अंत होऊ नये याची दक्षता देखील काही लोकांनी घेणं गरजेचं आहे <laughs> कारण ज्या ज्या वेळी आपण चर्चा करतो ज्या ज्यावेळी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करता काही सांगताना एकाच वाक्य सांगता की आपल्याला महायुतीनंच पुढे जायचं आहे आपल्याला भाजपाला सोबत घेऊनच बरोबर जायचं आहे आपण एकला चरवली ही भूमिका मांडायची नाही पण काही लोकांना साहेब खुमखुमी फार आहे आणि म्हणूनच मग म्हटलं की आपल्या समवेत तुमच्या नेतृत्वाखाली काम करणारी सगळी लोकं या नवी मुंबई महानगरपालिकेची वाट आहेत कारण शेवटी आपल्या नेत्याला जपणं आपल्या नेत्याचा झालेला अपमान साहेब कार्यकर्त्याच्या जीवाने लागलेला असतो कदाचित तो कार्यकर्ता बोलत नसेल तुमच्यासमोर येत नसेल पण मी कार्यकर्त्यांच्या वतीनं सांगतो की ह्याचं उत्तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काढल्याशिवाय कार्यकर्ते गप्प बसणार नाही हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे ही शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे कारण काही लोकांना असं वाटत काही जे भाग आहेत ते स्वतःची मक्तेदारी आहे पण ह्या जर कागद आपण वाचला तर राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर नवी मुंबईकरांना साहेबांनी काय काय दिलंय हे सगळं ह्याच्यामध्ये निघलं आहे मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना एकच विनंती करायची आहे की एवढं जरी तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये पोचवलं तर टू थर्ड मेजॉरिटीनं आपला भगवा नवी मुंबई महानगरपालिकेवर बसवू शकतो एवढी ताकद आणि विजय साहेब इथं आहेत विजय चौकले साहेब इथं आहेत जिल्हा प्रमुख साहेब इथं आहेत मला अजून एक तुमचा मित्र म्हणून विनंती करायची आहे की आपली महानगरपालिका आपण जिंकत असताना किंवा निवडणूक लढत असताना आपल्या शिंदे साहेबांना त्रास होणार नाही आपल्या मुळे शिंदे साहेबांचं फक्त लक्ष नवी मुंबईवर राहणार नाही ही जबाबदारी देखील आपण या कार्यक्रमाच्या निर्मितीला स्वीकारली का पाहिजे साहेबांना सांगितलं पाहिजे साहेब महाराष्ट्रामध्ये काम करा महाराष्ट्रामध्ये प्रकरणाला जा तुमची शिवसेना आहे तशी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवून तशीच ठेवण्याची जबाबदारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक म्हणून आमची आहे हा तुम्ही सगळ्यांनी शपथपूर्वक शब्द साहेबांना दिला पाहिजे कारण आपण फक्त की दे साहेब वीस वीस बावीस बावीस तास काम करतात आपण स्वतः जवळून बघताय की जेव्हा साहेब वीस वीस तास काम करतात बावीस बावीस तास काम करतात साहेबांचं म्हणणं असं कधी नसतं की माझ्यासारखं तुम्ही तास काम करा पण दोन तास जरी आपण दिवसाला काम केलं तर साहेबांना अपेक्षित असंझावा त्या नवी मुंबईमध्ये उभा राहू शकतो आणि तो उभा करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं एवढीच विनंती करतो जनता दरबारचा आपण उल्लेख केला साहेब जिथं जातात तिथं जनता दरबारच असतो म्हणजे आपला इथून बाहेर गेले आणि कुठल्या तरी नी कामानिमित्त गाडीतनं उतरून रस्त्यावर उभे राहिले तरी त्यांच्या जनता दरबारला जेवढी गर्दी असते त्याच्या धाप इथं बोळावी जनता दरबार घ्यायचा <स्थाथा> त्याच्यावर फक्त टीका टिप्पणी करायची याच्यापेक्षा तुम्ही पुढं काय करणार आहात तुम्ही भविष्यामध्ये मुंबईचा विकास कसा करणार आहात हे जनतेला सांगणं गरजेचं आहे आणि मला आपला एक सहकारी म्हणून साहेबांचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून आपल्याला विनंती करायची आहे की नवी मुंबई महानगरपालिका साहेब त्याचा निर्णय घेतील युती करायचा निर्णय साहेब घेतील सा अजून काय करायचं असेल सा तर साहेब निर्णय घेतील पण या महायुती करायची आहे म्हणून आपला पक्ष वाढवायचा नाही अशी भूमिका घेऊन उपयोग उपयोगाचं नाही प्रत्येक प्रभागामध्ये मस्के साहेब आपली ताकद आहे त्याच्यापेक्षा चौपट झाली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे पुन्हा एकदा अंकुल बाबा कदमांसमी